चांदेगाव, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी गुरुवारी सायंकाळी चार वाजता संतोष वामन गायकवाड या तरुणाचा तोल जाऊन गोदावरी नदीमध्ये तो बुडालेला आहे आणि त्याची माहिती आपल्याला तलाठी आप्पा यांनी कशी दिली, आपण त्यांना विचारूया.
मला गुरुवारी दुपारी अ, पाच एक वाजता एक फोन आला की बा असा संतोष वामन गायकवाड म्हणून राहणार नागमठाण हे यांचा अ, नागम चांदेगावचा जो पूल आहे आपला, त्याच्यावरून तोल जाऊन पडले म्हणून. त्यानंतर मी तहसील कार्यालय वैजापूरला वगैरे सर्व माहिती दिली. त्यानंतर त्यांनी अग्निशामक दलाकडे आपल्याला अ, त्यांचा नंबर दिला, संपर्क नंबर दिला आणि त्याच्यानंतर आम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करून शुक्रवारपासून आमची सकाळी सात वाजतापासून शोध मोहीम चालू झाली होती.
तुम्ही कुठून म- शोध मोहिमेला सुरुवात केली कापसा?
आम्ही जा जिथून पडला त्या जा जागेवरून, त्या पुलाच्या प- तिथून सुरुवात करून अ, जवळजवळ वीस एक किलोमीटर खाली
शोध घेतला.
शोध, बॉडीचा शोध घेतला, पण असं काही कुठं आढळलेलं नाही. पाण्याचा फोर्स जास्त असल्यामुळे एखाद्या वेळेस बॉडी खाली पण गेली असेल.
तर अजून शोध चालू आहे
ते आज अजूनपर्यंत आमचा शोध चालूच आहे आता.
अ, या ठिकाणी आपण पाहू शकता, अजूनही रेस्क्यू चालू आहे. अग्निशामक दलाचे जवान या ठिकाणी आलेले आहे आणि परिसरातील नातेवाईक, मित्रमंडळी तसेच शनिदेवगाव, कमालपूर, बाजाठाण येथील देखील ग्रामस्थ या ठिकाणी शोध मोहिमेसाठी सहकार्य करतात.